शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण खूप आदर्श शेतकरी म्हणेल मी त्यांना आणि रहाणे ॲग्रो बायोटेकशी जवळजवळ चार पाच वर्षापासून जोडलेले. ऑनलाईन त्यांनी किंवा ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून आपले सर्व प्रोडक्ट पण या ठिकाणी मागवत होते ते, आणि पाच वर्षानंतर पहिल्यांदा आम्ही भेटतोय. म्हणजे ऐकणाऱ्याला कदाचित नवल वाटेल, पण डाळिंब क्षेत्रामध्ये आणि ह्या पाटणे परिसरामध्ये अतिशय त्यांचं उत्तम काम आहे. आणि म्हणून आदरणीय कैलासजी रौंदळ साहेब यांच्या या प्लॉटमध्ये आपण आहे. आणि तुम्ही बघताय की जी काही झाडं आहे ती साहेब किती तारखेला लागवड झाली?
ही आठ फेब्रुवारीला,
आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस
नाही तेवीस, हां म्हणजे चौदा महिन्याचं झाड धरलं मी.
तेवीस, साधारण चौदा महिने झाड झाल्यानंतर पहिला बहार या ठिकाणी घेतलेला आहे. आणि अतिशय उत्तम त्यांचं संगोपन सुद्धा सांगण्याजोगतं आहे लोकांना. म्हणजे आता मध्ये रिमझिम पाऊस चालला, बरोबर, बऱ्याच शेतकऱ्यांना डाग वगैरे येऊन गेले. आता यांच्या प्लॉटमध्ये डाग न येण्याचं पहिलं कारण आहे फवारणी शेड्यूल यांचं ओके आहे. दुसरी गोष्ट आहे की व्हेंटिलेशन, म्हणजे हवा ही खेळती राहिली पाहिजे, झाड लवकर ड्राय झालं पाहिजे, ओलं नाही राहिलं पाहिजे, त्या हिशोबाने त्यांनी नियोजन केलेलं आहे. बरं, आता अजून आपले सेटिंग पिरियडला कुठले प्रोडक्ट वापरलं आपण?
मी सेटिंग पहिले सेटिंग पडला तुमचं ते हंड्रेड आहे, स्पीड हंड्रेड.
स्पीड स्पीड हंड्रेड ते किती दिलं होतं?
हां स्पीड हां ते मी एका एकराला पाच लिटर म्हणजे दोन एकर क्षेत्र आहे, दोन म्हणजे दहा लिटर दिलेलं आहे.
दहा लिटर आपण या ठिकाणी दिलं होतं.
हो,
त्याचा काय बेनिफिट्स तुम्हाला काय काय वाटला?
त्याचा बेनिफिट मला ते मिळालाच, पण मी त्याच्यानंतर ह्या मुलाला दिला होता,
हां, काय नाव यांचं?
हा.
दादाजी बाबाजी म्हणतो आहेत खैरनार म्हणता,
बर बर बर.
इकडे
याला आपण हां याला पण विचारून घ्या की ते डबक्या दिल्यानंतर काय फायदा झाला याचा.
स्पीड हंड्रेड वापरलं तुम्ही.
हा, लगेच आठ दिवसात फरक पडून गेला.
बर, तुमचं पूर्ण नाव सांगा, व्हिडिओ चालू आहे, पूर्ण नाव सांगा.
हा, मग हा.
ऐक कमी येतं
अन म्हणजे फुल निघलंच नाही यांचं शि- या संगीत बाग धरलेला होता आम्ही.
बर,
मग फुल यांनी ती डबकी दिली ना, आठच दिवसाने माझा बाग अं, हा, फुल असायला.
स्पीड हंड्रेड दिला आणि फुल खूप अतिशय चांगलं निघलं. तर
सेटिंग पण आहे पन्नास टक्के सेटिंग चालतं.
हां, तर आपण बघताय की ग्रीनरी वगैरे पण चांगली आहे आणि स्पीड हंड्रेडचे रिझल्ट आहे. आणि पिकअप नाईन्टी दिलंय का आपण याला अजून?
हो दिलं मी आतापर्यंत एक शेड्यूल झाला माझा.
हां,
मी कमीत कमी याला शक्यतो चार ॲप्लिकेशन करणार.
चार ॲप्लिकेशन म्हणजे एकूण पाच ॲप्लिकेशन आपले होणार आहे.
हो
आणि पाच ॲप्लिकेशनमध्ये मला वाटतं पहिल्याच बहारामध्ये अतिशय चांगलं उत्पादन यांना भेटणार आहे, कारण बाकीचं शेड्यूल तर यांचं खूप चांगलं आहे.
थोडं फवारणी शेड्यूलबद्दल थोडीशी माहिती आपण महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांना देऊया. खरं तर माणूस आमच्या जय बाबाजी परिवाराचा आहे, त्याच्यामुळे ती एक नाळ आमची जोडलेलीच आहे. आणि म्हणून खरं सांगणं कोणाला बी म्हणजे रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट परिसरामध्ये सांगण्यामध्ये यांचा खूप मोलाचा वाटा आहे आणि त्यांचा कुठलाही स्वार्थ नाही की आम्ही त्यांना काही दोन रुपये दिलेत आणि मग त्यांनी प्रोडक्ट सांगितले, असं अजिबात नाही आहे. खरं काम आहे. तर साहेब, तुम्ही सेटिंग पिरियडमध्ये साधारणपणे कुठल्या फवारण्या घेतल्या त्या थोड्याशा सांगा.
हे काय आपण जे कायम घेतो तेच.
म्हणजे एम पंचेचाळीस बावीस टीन असेल,
हा एम पंचेचाळीस बावीस तीन. त्याच्यानंतर आपण याच्यासाठी नाही कोरकस नंतर घेतला आपण.
कोर कवच घेतला असेल, हां
मी पहिले मी मिकनेल बत्तीस मी कॉमल जे वापरतो त्याच्या त्याच्या मायक्रो मायक्रो सी ग्रेड रानड्याचा.
हां मायक्रोन्यूटनची ती ग्रेड वापरतात आणि आपलं स्पीड हंड्रेड तर आपण जातच.
हो, हे पिरियड तुमच्या पिरियड हा ना जास्त रिझल्ट मिळाला.
हां, स्पीड हंड्रेडनं चांगला रिझल्ट भेटला.
हां,
आणि दोन बुरशीनाशकामधलं साधारणपणे अंतर किती असायचं आपलं?
आठ दिवस म्हणजे जसं वातावरण राहिलं तसं.
आठ दिवसाचे, म्हणजे वातावरण थोडं पावसाचं आहे त्यावेळेस कितवा दिवशी फवारणी झाली?
हो, पाच पाचवा दिवसात.
पाचव्या दिवशी. आणि वातावरण जरा उघड वाटलंय आठव्या दिवशी.
हां, आठ आठ दिवसात.
बरोबर तुम्ही काम करताय, जेणेकरून आपला खर्च पण वाचतो आणि रिझल्ट पण चांगला येतो.
हो, आता मी माझ्या डिसेंबरचा याचा प्लॉट होता सप्टेंबरचा, मी त्या टायमाला दहा दहा बारा पंधरा पंधरा दिवस देत नव्हतो.
हम्म.
म्हणजे ज जसं शेड्यूल राहिलं.
हा
आता हा फेब्रुवारीचा भाग आहे, त्याला खर्च आत्ता चालू झाला आपल्या जेव्हापासून.
हा हा नाही, त्या प्लॉटमध्ये आपण तर जाणारच आहे, पण हा खूप चांगला प्लॉट आहे तुमचावाला.
हां हां
आणि हा अजून एक विषय मला तुम्हाला विचारायचा होता की बागेमध्ये तेलाचं संक्रमण काही?
नाही अजून भगवानची बाबाजीची कृपा अजून काहीच नाही आहे. आता ते पुढं काही सांगता येत नाही.
<laughs> बर, तरी पण हा
आता तुम्ही पण तुम्ही पण फिरताय, अजून पण एक काहीच नाही.
बर,
पण मी शक्यतो हे तुम्हाला सांगितलं नाही का, मी हे खाद्य देत नाही जास्त बावन्न अजून नाही, अजून नाही.
म्हणजे बावन्न चौतीस तेरा चाळीस तेरा म्हणजे एकदा
आता फक्त जास्तीत जास्त याच्यावर स्लरिया आणि तुमच्या प्रोडक्टवर याच्यावरच माझा जास्त भर.
हा स्लरीमध्ये P S B K M tricho pseudo.
P H B K M B सगळं ट्रायको सोडो सगळं
बरं, ट्रायको सोडो फवारणीला देता का ड्रिप ॲप्लिकेशन?
नाही, ड्रिप ड्रिप ॲप्लिकेशन.
बरं बरं, म्हणजे त्याच
तशी वेळ आली समजा जास्त पाऊस चालला, ढगाळ वातावरण आहे, त्या टायमाला वरून पण, पण आज नाही त्याची गरज नाही.
वरतून पण देता. म्हणजे जैविकमध्ये खूप चांगलं काम तुम्ही करताय.
हो,
काळी जमीन आहे तरी पण डाग कंट्रोलमध्ये तुम्ही जे शेड्यूल वापरलंय ते खूप चांगलं आहे. आणि मी शेतकऱ्यांना तेच सांगत असतो की खूप महागड्या औषधांकडे जाण्याची गरज नाही आहे, त्याच्यामध्ये आपला खर्च वाढतो. तुम्ही योग्य औषधांचा वापर करून सुद्धा अतिशय चांगली बाग येते. या ठिकाणी तुम्हाला ही जी सेवा पुरवताय रहाणे ॲग्रोच्या मार्फत, तर आदरणीय धर्मेंद्र पवार तर हे आपली सेवा या ठिकाणी पुरवतायत.
हे हां
त्यांच्याबरोबर अनिलजी पवार आहेत, त्यांचे बंधू.
या परिसरामध्ये आता यांनी पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांची जनजागृती केली, शेतकऱ्यापर्यंत आपले प्रोडक्ट पोहोचवले, गाईडलाईन दिली, तेही आपल्या या व्हिडिओमध्ये आहेत.
हो हो. त्यांना सांगितलं होतं मी, तुमचं दोन वर्षापासून चालू झालं, पण पाच वर्षापासून त्या साहेबांचा आणि माझा अं, संबंध आहे. ट्रान्सफर फक्त मी फोन लावून दे बरं, हाच नाही तुझं सारखंच आहे तुम्हाला ट्रान्सफरनेच सगळं हम्म.
ते फोन करणार मला, मला एवढ्या एवढ्या डबक्या पाहिजे,
पाहिजे हां, लगेच अं,
पैसे टाकून द्यायचे फोनपे ना, आणि मग त्यांना आम्ही त्या ट्रकमधून पाठवतो आहे का नाही.
हो
तर अशा प्रकारे त्यांचा खूप विश्वास आमच्यावरती होता. तेव्हापासून हे पिकअप नाईन्टीचे जुने कस्टमर आहे खूप, तर त्यांना रिझल्ट मिळालेले आहे. त्यांचा एक पहिला व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही मला करून पाठवला होता, एकशे आठ रुपये दिला होता.
हो एकशे आठ रुपये दिला होता त्याचा. हां.
मागील वर्षी आपण काय काय रेटनं दिला माल?
अं, गेल्या वर्षी मेचा माल नसता माझ्याकडे.
बर,
अं, दोन वर्षापूर्वी एकशे आठने दिला होता, तेव्हा एवढं पटवलं होतं.
हां, तो मग त्यावेळेस व्हिडिओ पाठवला होता.
हां. आणि आता फेब्रुवारीचा अं, जो आता सप्टेंबरचा भाग आहे ना, तो पण एकशे एकने दिला होता.
हां, बरं, म्हणजे तीन ॲप्लिकेशन तर आपले झालेच होते.
तर त्याला पण तीन ॲप्लिकेशन झाले होते माझे. हो हो.
म्हणजे जो काही तुम्ही माल विकलाय तो एक नंबर ना चांगल्या क्वालिटीचा आतापर्यंत दिलाय.
हा आत्तापर्यंत मग आता हो
आणि तुमचं नियोजन पाहता म्हणजे शेतकऱ्यांना आता ही समोरची सर्व बाग आपण दाखवतोय तर अतिशय व्यवस्थित नियोजन आहे. आता याच्यामध्ये मला शेतकऱ्यांना अजून एक गोष्ट सांगायची आहे की पहिल्या वर्षात लोक तारे बांबूचं नियोजन करत नाही, तर यांनी ही जी तार आणि कैचा लावून जे नियोजन केलं आहे त्याच्यामुळं काय त्यांनी बांधायची पद्धत पण एकदम व्यवस्थित केली आहे की हवा खेळती राहणार आहे, स्प्रे सहज पोहोचणार आहे, ही सारी बारीक सारी काळजी त्यांनी घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे जर नियोजन आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये केलं तर मला वाटतं डाळिंबामध्ये खूप चांगले पैसे आपण मिळू शकतो. पण कुठंतरी थोडीशी आपण चुकामुक करतो, म्हणजे एक तर गर्दी खूप करून ठेवतो किंवा दहा दिवसानंतरच्या अंतराने फवारण्या करतो. अशा या छोट्या छोट्या चुका जर आपण सुधारवल्या तर मला वाटतं डाळिंबामध्ये सहज आणि सोप्या पद्धतीनं आपण उत्पादन घेऊ शकतो. बाकी डाळिंबामध्ये विशेष समस्या काही नसतात. जरी तेल्या वगैरे काही आलं तर त्याच्यासाठी आपलं तेल्या लॉक आहे, हाय पॉवर आहेत, सुडोबॅसिलाच्या फवारण्या आपण करायला सांगतो किंवा कॉपर बेस आहे त्या फवारण्या आपण करायला सांगतो. तर अशा पद्धतीनंच यांनी नियोजन केलं आहे. म्हणजे असं काही दहा पाच हजार रुपये लिटरचं औषध तुम्ही आणलं नाही आणि ते काय मारलं नाही आणि ते मारत पण नाही.
नाही नाही मार मारत पण नाही मी, नाही. हम्म.
आणि मला हेच सांगायचं आहे शेतकऱ्यांना की एखादी कंपनी, एखादा एम्प्लॉई तुमच्याकडे येतो की साहेब आमचं हे पाच हजार रुपये लिटरचं औषध आहे किंवा दहा हजार रुपये लिटरचं आणि तेल्या जातो, तर तसं काही नाही आहे. तेल्या हा जसं वातावरण आहे त्या पद्धतीनं त्याचं संक्रमण चालू असतं. पण कॉपर बेस औषधं, हायड्रोजन पेरॉक्साईड बेस औषधं, रासायनिक खतं कमी,
हम्म. तुमचं हे जास्त वापरतो मी हाय पॉवर.
हाय पॉवर.
आता ह्या प्लॉटला नाही आहे माझ्याकडं, तेल्या नाही आहे, पण जर तसं वातावरण राहिलं की या विचारा त्या भावाला माझ्या घरामध्ये अजून पडलेलं आहे, आत्ता या या टायमाला एमर्जन्सी विचारा लागेल, अजून
हां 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 <laughs> इमर्जन्सीला रेडी आहे तुम्ही.
हा, अगोदर घेऊन ठेवता.
पैसे पण दिले नाही त्याला मी.
हा.
हाय पॉवर तुम्ही वापरता. बरं, हाय पॉवरचे का रिझल्ट तर तुम्ही एकदम एकदम हा
स्वस्तात मस्त, एकच नंबर. म्हणजे कमीत कमी दोन तीन दिवस आपले त्याच्यात म्हणजे जे असतं ते पूर्ण बळून जातं, काही टेन्शन नाही. आता माझ्याबरोबर ह्या याला सुद्धा पण त्याच्याकडं दोन तीन झाडं याचे आहेत, तेलाचे आहेत.
तेलाचे होते. हा,
ते तेल हाय पॉवर मारीस ते तेला बळणार का तुम्हाला?
बळीगान बळीगा पण ते माझ्या हातावर घुसून गेलो होतं डायरेक्ट.
हां, म्हणजे नवीन शेतकरी आहे तो.
असं आग आग करायची डायरेक्ट. मग यांना फोन केला, चालू फवारामध्ये आग वर, मग परत गॉगल लावला आणि मग परत मारायला लागलो.
आपलं जे हाय पॉवर आहे शेतकरी मित्रांनो, ते पाण्यात मिक्स करताना जपून मिक्स करायचं आहे. ते मारत असताना हातात ग्लोव्ज वगैरे घालायचे आहे, कारण अठ्ठेचाळीस टक्के हायड्रोजन पेरॉक्साईड आहे आणि तीनशे पाचशे P P M silver nitrate आहे. प्रोडक्ट आपला खूप चांगला आहे, फक्त फवारणीला काळजी घ्यायची.
हां, त्याच्यानंतर तुमचं सिल्वर पण चांगलं आहे, सिलफास्ट सिलफास्ट हां सिलफास्ट मी नॅनो सिलफास्ट मी उन्हाळ्यामध्ये त्याचा फार उपयोग करतो.
सील फास्ट, सील फास्ट. हां, आपलं किती दिवसांनी फवारणी घ्या
मी त्या पंधरा ते तीन हप्त्याने प्रत्येक म्हणजे दोन फवाऱ्या आडा करून त्याला त्याच्यामध्ये कुठल्या स्प्रेमध्ये घेतो.
घेतात? त्याच्यामुळं सनबर्निंग म्हणजे काळा डाग येत नाही, बरोबर.
हो हो
बरं, ते आपलं महाग आहे नाही, चारशे रुपये किलो आहे, महाग आहे नाही जास्त, ब महागाचं आपण घेतलं मग मारलं.
हां, नाही नाही
बरं, तुम्ही नेट वगैरे कधी वापरलं होतं प्लॉटला?
हो हो सप्टेंबरमध्ये वापरलं.
बरं, नेट म्हणजे कोणतं क्रॉप कवर बोलतोय मी.
हो, क्रॉप कवर सप्टेंबरमध्ये क्रॉप क्रॉप टाकलेला.
बर, म्हणजे क्रॉप कव्हरचे पण फायदे आहे.
हो
आणि ज्यांच्याकडे क्रॉप कव्हर नसेल त्यांनी जर आठ दहा दिवसामधून सिलिकॉनचा जर वापर केला तर त्यांना पण बऱ्यापैकी सेफ्टी त्याच्यापासून मिळते. अशा प्रकारे खूप सारे प्रोडक्ट या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना दिलेले आहे आणि त्याचे रिझल्ट शेतकऱ्यांनी पाहिलेले आहे. बाकी सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वगैरे असं काही वापर करताय का आपण औषधांमध्ये?
मग हां,
मग आपलं वापरताय की अन्य कंपन्यांचं वापरताय?
नाही आता अनेक कंपनी, आता तुमचं पण वापरू ना.
<laughs> तर अशा प्रकारे फवारणी करत असताना अजून एक काळजी अशी घ्यायची की पाण्याचा पी एच मेंटेन करून सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करून जर आपण फवारण्या घेतल्या तर अजून चांगले रिझल्ट आपल्याला भेटतात.
बिगर पी एस शिवाय मी फवाराच मारत.
हां, पी एच मेंटेन करून तुम्ही फवारणी करा. नाही, तेच शेतकऱ्यांना सांगतोय मी की ही छोटीशी गोष्ट आहे. म्हणजे आपलं पी एच बस वापरलं तर एकरी दोनशे लिटरला तीस चाळीस एम एल लागतं. प्राईस पण सहाशे रुपये लिटर आहे साधारणपणे, त्याच्यात दहा वीस रुपये इकडे तिकडे होऊ शकतात. पण त्याचा फायदा आहे की औषध शंभर टक्के लागू आणि सिंपल सिंपल औषधाने आपला कंट्रोल चांगला भेटतो. तर अशा प्रकारे छान अशी कैलासजी रौंदळ यांची बाग आपण या ठिकाणी आज पाहिलेली आहे. पहिल्याच वर्षाची बाग आहे तरी पण अतिशय छान सुंदर बाग या ठिकाणी त्यांची या ठिकाणी दिसत आहे. आणि पहिल्याच वर्षी एवढं यशस्वी उत्पादन करणारे खूप मोजके शेतकरी आहेत, त्याच्यापैकी आदरणीय कैलासजी रौंदळ यांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल. त्यांचा अजून एक दुसरा प्लॉट आहे, तो पण आपण पाहणार आहेत. पण सेटिंगसाठी अतिशय उत्तम स्पीड हंड्रेड असेल, सुपर कॅप्सूल कमांडो असेल, P S B K M B नियोजन असेल, या गोष्टींचा वापर जर केला तर उत्तम प्रकारे सेटिंग होते. झाड एक दमदार आहे. आता या झाडावर काळोखी सुद्धा एवढी एवढी पॉश आहे ना, झाडाकडे बघतच राहतं माणूस. याचं कारण त्यांचं स्लरीचं जे नियोजन आहे आणि पिकअप नाईन्टीचं ॲप्लिकेशन याचा खूप सारा फायदा त्यांना झालेला आहे. तुम्हालाही महाराष्ट्रभरातून कुठेही तुम्हाला प्रोडक्ट लागत असेल तर स्क्रीनवर नंबर या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. त्याचबरोबर निंबोळा आणि खारीफाटा या परिसरामध्ये जर तुम्हाला लागत असेल तर या ठिकाणी आमचे धर्मेंद्र पवार स्वामी ॲग्रो, त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचे बंधू अनिल पवार खारीफाटा, तर यांच्याकडे आपले प्रोडक्ट अवेलेबल आहे, तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता.
खारीपाटा.
महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या एरियामध्ये जे आहे तर ते आम्हाला कॉल करू शकता. महाराष्ट्रभर सेंद्रिय शेती आणि केमिकल शेती याचा मिलाप करून डाळिंब आणि इतर फळपिकात सुद्धा कसे उत्तम रिझल्ट मिळव मिळवता येतात याचे उत्तम उदाहरण, असे हजारो उदाहरणं आमच्याकडे आहे आणि आमचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून खूप सारे शेतकरी समाधानी आहेत. तुम्ही पण आमचं प्रोडक्ट वापरू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane आणि आदरणीय आमची सर्व शेतकरी मंडळीच्या वतीनं रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.